मुंबईमध्ये आले होते, मोर्चे घेऊन आले होते. आत्ता सांगितलं आरक्षण दिलं. आज तो विषय अजूनही सुप्रीम कोर्टामध्ये पडलेला आहे. आज आम्ही भांडतो आहोत, आम्ही आज वाद घालतो आहोत, आम्ही एकमेकांना शिव्या घालतो आहोत, आम्ही एकमेकांची तोंड पाहायला तयार नाही आहोत. आमच्या साधू संतांनी ही शिकवण दिली आम्हाला. कसल्या जातीपातीमध्ये आपण घेऊन बसलो. मी ते लोक आले होते त्यांना हीच गोष्ट सांगितली. मला आजही आठवते तो मोर्चा, पहिला मोर्चा आला होता मुंबईमध्ये, 99 2000 साल असेल मला असं वाटतं कदाचित. आणि मराठा समाजाचा पहिला मोर्चा आला होता, पहिला, म्हणजे नंतर निघाले ते वेगळे, पण पहिला मराठा समाजाचा पहिला मोर्चा मुंबईमध्ये आला होता. आणि त्या मोर्चाला सामोरे कोण कोण गेले होते मला अजूनही आठवतंय. व्यासपीठावरती कोण कोण होते? शिवसेनेचे लोक होते, भाजपाचे लोक होते, राष्ट्रवादी काँग्रेसचे लोक होते, काँग्रेसचे लोक होते. विधिमंडळ अधिवेशन चालू होतं त्यावेळेला आणि सगळेजण आले होते तिकडे व्यासपीठावरती. आणि सगळ्या व्यासपीठावरती येऊन या चारही पक्षांनी सांगितलं होतं की आम्ही मराठा समाजाला आरक्षण देऊ. अडवलं कोणी होतं? जर चौघेही सांगतायत की आम्ही मराठा समाजाला आरक्षण देऊ, मग आतापर्यंत का नाही दिलं? कधी यांची सत्ता, कधी यांची सत्ता, आजपर्यंत होत गेली. साधारणपणे या सगळ्या गोष्टीला आता 20 एक वर्ष होत आली. इतक्या वर्षामध्ये फक्त तुम्हाला झुलवत ठेवले, झुलवत. त्याच्यानंतर परत एकदा सगळ्या म्हणजे महाराष्ट्रामधल्या जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये मराठा समाजाचे सगळे मोर्चे निघाले. मी इतके शिस्तबद्ध मोर्चे आजपर्यंत इतिहासात पाहिलेले नाहीत कधी. कोणी त्याच्यामध्ये पुढारी नव्हता, कोणी काही नव्हतं, पण शिस्तबद्ध मोर्चे सगळ्या जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये निघाले होते. आठवतंय तुम्हाला? सगळ्यांना आठवतंय तुम्हाला? सगळ्या जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये निघाले होते मोर्चे सगळे, बरोबर ना? काय झालं त्याचं? त्या मोर्चांचं काय झालं? का नाही अजूनपर्यंत आरक्षण मिळालं? आता जरांगे पाटील उपोषणाला बसतात. बाबांनो, मी एकदा ह्या गोष्टी तुमच्याशी बोलतोय, या अत्यंत विचारपूर्वक बोलतोय तुमच्याशी. हे तुम्हाला फक्त झुलवतायत. हे राजकीय पक्ष जे आहेत हे फक्त तुम्हाला झुलवतायत, फक्त भूलतापा देतायत, कारण अशा प्रकारचं आरक्षण मिळूच शकत नाही.
मी तुम्हाला सत्य परिस्थिती तुमच्या समोर मांडतो आणि ही सत्य परिस्थिती मी ज्या वेळेला जरांगे पाटलांना भेटायला गेलो त्यावेळेला त्यांच्या समोर मांडली होती मी, जेव्हा ते उपोषणाला बसले होते तेव्हा. हा इतका किचकट विषय आहे, हा इतका टेक्निकल विषय आहे की ह्याच्यामध्ये तुम्हाला काय, तुम्हाला लोकसभेमध्ये कायदा सगळा बदलायला लागेल, लोकसभेमध्ये हा कायदा बदलायला लागेल, सुप्रीम कोर्टात तुम्हाला आदेश घ्यावा लागेल. आणि बाबांनो, हा फक्त एका महाराष्ट्र राज्यापुरताचा विषय नाही आहे. जर उद्या महाराष्ट्र राज्यापुरताच्या एका विषयामध्ये जर एका जातीबद्दल जर समजा अशा प्रकारचं धोरण आखायचं गेले कोणीही केंद्र सरकार, प्रत्येक राज्यामधल्या जाती उठणार आहेत, प्रत्येक राज्यामध्ये त्यांना कोणालाही परवडणार नाही. आणि हे होऊ नये, हे होणार नाही, हे सगळ्यांना माहिती आहे. प्रत्येक राजकीय पक्षाच्या पुढे हे राज्य सरकार देऊ तरी शकतं का? कोणतंही राज्य सरकार देऊ शकतं का? असा तामिळनाडूमध्ये असा प्रकार झाला आणि तामिळनाडूच्या राज्य सरकारने तिकडच्या कुठच्या एका जातीच्या संदर्भात सांगितलं, आरक्षण दिलं. आज तो विषय अजूनही सुप्रीम कोर्टामध्ये पडलेला आहे, काही निकाल लागलेला नाही त्याचा. जी गोष्ट घडू शकत नाही, जी गोष्ट होऊ शकत नाही, त्याच्यामध्ये आज आम्ही भांडतो आहोत, आम्ही आज वाद घालतो आहोत, आम्ही एकमेकांना शिव्या घालतो आहोत, आम्ही एकमेकांची तोंड पाहायला तयार नाही आहोत. आमच्या साधू संतांनी ही शिकवण दिली आम्हाला.
बघा, पहिल्या दिवशी जो काही थोडा काही लोकांनी धुडगूस घातला, त्यामुळे व्यापाऱ्यांनी दुकानं बंद केली, ते निघून गेले आणि मग लगेच आम्हाला उपाशी ठेवण्याचा प्रयत्न केला वगैरे आरोप लागले. पण ते काही कोणीही त्या व्यापाऱ्यांना सांगितलं नव्हतं. तिथे काही लोकांनी धुडगूस केल्यामुळेच ते व्यापारी निघून गेले होते. म्हणून नंतर आम्ही त्यांना सांगितलं, तुम्ही दुकानं उघडी ठेवा, आम्ही पोलीस फोर्स ठेवतोय, कुठेही आम्ही काय उधळणार नाही. त्यांनी दुकानं उघडी ठेवली. बैठकीमध्ये आम्ही सगळ्या लिगल ऑप्शन्सचा विचार केला. त्याच्यानंतर काही त्या ठिकाणी जे काही मार्ग काढता येतील ते मार्ग काढत असताना कायदेशीररित्या ते कोर्टात कसे टिकू शकतील या संदर्भातली काही चर्चा झालेली आहे. त्यातली काही माहिती अधिकची मागवलेली आहे. ती माहिती आल्यानंतर पुन्हा एकदा आम्ही बसलो होतो आणि या संदर्भात एकदा जे काही मार्ग आपल्याला काढायचे आहेत, हे जर कायदेशीर मार्ग काही जर त्यातनं शक्य असतील तर ते काढण्याची आमची मानसिकता आहे. त्याच्यावरच आमचं वर्किंग चाललेलं आहे. कोलॅप्स झालं असं म्हणता येणार नाही, कारण काही ठिकाणी स्पोरॅडिक अशा प्रकारचे बंद आणि रास्ता रोको झाले. त्या ठिकाणी अर्ध्या तासात, 15 मिनिटात, 20 मिनिटात पोलिसांनी ते रस्ते रिकामे केलेले आहेत. त्यामुळे लॉ अँड ऑर्डर कोलॅप्स झाली असं म्हणता येणार नाही. हा, काही घटना मात्र अशा घडलेल्या आहेत की ज्या भूषणावह नाही आहे आणि अशा प्रकारची अपेक्षा आंदोलकांकडनं नाही आहे. आता जर त्याचंही समर्थन होणार असेल तर मात्र मग महाराष्ट्राची संस्कृती कुठे चालली आहे? आपण छत्रपती शिवरायांचं नाव सांगणारे लोक आहोत. आपण छत्रपतींचा इतिहास सांगणारे लोक आहोत आणि छत्रपतींचा इतिहास सांगत असताना अशा प्रकारे जर आपण वागलो तर कुठेतरी आपण त्या ठिकाणी छत्रपतींचा अपमान करतो आहोत का, त्यांच्या संस्कृतीचा अपमान करतो आहोत का, अशा प्रकारचा प्रश्न आहे. आणि म्हणून शेवटी माननीय उच्च न्यायालयाने याचा कॉग्निझन्स घेतलाय. सरकारचा प्रयत्न असतो की सामंजस्याने गोष्टी झाल्या पाहिजेत, त्यामुळे सरकार सामंजस्याची भूमिका घेते. पण एकदा कोर्टाने कडक आदेश दिल्यानंतर मात्र प्रशासन आता ज्या प्रकारची कारवाई केली पाहिजे ती प्रशासनाला करावीच लागेल.
सर, काही ब्रेक थ्रू दिसतोय का?
सर, याच्या संदर्भात
साधारण कधीपर्यंत यातून म्हणजे किमान चर्चा मार्ग किंवा
काही तोडगा निघू शकतो आणि
असं आहे की आजही त्या ठिकाणी विखे पाटील साहेबांनी सांगितलं की तुमचं काही शिष्टमंडळ असेल, चर्चा करणारे लोक असेल, चर्चा करायची कोणाशी, माईकवर चर्चा करा, अशी चर्चा होते का मला सांगा. तर.